माझे मित्र सुनील सुशील दादा मोजर यांचं प्रतिष्ठान याच्या माध्यमातनं आज अत्यंत स्तुत्य असा हा जो उपक्रम त्यांनी हाती घेतला खऱ्या अर्थाने त्यांना व त्यांच्या संपूर्ण प्रतिष्ठानमधले असणारे संपूर्ण जे त्यांचे पदाधिकारी असतील सहकारी मित्र असतील या सगळ्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो की पावसाळ्याच्या काळामध्ये ज्यावेळेस अनेक ते दुर्लक्षित लोक असतात त्यांच्याकडं ते त्यांना भिजावं लागतं पैसे अभावी त्यांना सुद्धा म्हणजे पोटाची खळगी भरता भरता तिथंच त्यांना विचार करावा लागतो पण म्हणजे छत्र्या लांबच राहिल्या आणि असं असताना एक अत्यंत चांगला असा उपक्रम त्यांनी हाती घेतला त्यांचं मनापासून व्यक्तिशय मी आणि माझे आमचा संपूर्ण जो माझा मित्र समूह आहे सुनील ताच्या काट काट असतील सगळे म्हणजे नाव महेश गुरु अमोल लक्ष्मण हे जेवढे नाव घ्यावं तेवढे थोडे